धरा शूटिंग कुणाला तरी सांगा.
मी केलंय आणि करू.
नाही करा. तर काही महिला काय करतात, बोलायला कोण नसतं आणि कसं असतं, नवरा नाही, आता काय त्यांची मेंटॅलिटी मला माहिती नाही, पण ते काय करणार, मग ते फेसबुकवर कोणतरी भेटतं, मग इन्स्टावर भेटतं, कोणतरी तरुण मुलगा सानिध्यात येतो आणि मग त्याचं ते सगळं त्यांचं सुरू होतं. पहिल्या डोळ्यांनी डोळ्याला, मग फोन, मग चॅटिंग, की नाही? अशा अडकलेल्या महिला मला भेटल्या बरं का. एक महिला होती, प्रेग्नंट होती, तो ती फसली त्याच्याबरोबर. तो म्हणाला मी लग्न करणार, नंतर म्हटलं नाही करणार. मग तिचं बाळंतपण केलं आणि एक जोडपं होतं, त्यांना तिचं बाळ दत्तक दिलं. त्यावेळेला ती जीव द्यायला निघाली होती, फसली. म्हणून आम्ही महिलांना सांगतो फसू नका. पहिला पुरुष काय करतात, छान दिसतेस, इथून सुरुवात असते. तिला वाटतं माझं कौतुक कुणीच केलं नाही, ती आरशात बघायला लागते मी छान दिसते. तर असल्या प्रलोभनाला भुलू नका. ज्याचं लग्न झालेलं आहे, ज्याचं लग्न झालेलं आहे त्याच्याशी, त्याचं मुलबाळ आहे, त्याचा संसार आहे, त्याच्याशी लगट करणं, त्याच्याशी फोनवर रात्रभर बोलणं, नाही का, असं काही करू नका. दुसऱ्याचा संसार उद्ध्वस्त करू नका. असं सुद्धा मला जेव्हा मी विधवा आणि एकल महिलांना मान सन्मान द्या असं सांगते, जेव्हा मी विद्वान महिलांना त्यांचा हक्क मिळायला पाहिजे असं सांगते, त्यांना शासनाच्या योजना मिळाल्या पाहिजे, त्यांची पेन्शन वेळेवर आली पाहिजे, त्यांच्या मुलांना जे 2250 दर महिन्याला मिळतात ते त्यांना मिळालेच पाहिजे, हे जेव्हा मी बोलते तेव्हा ही मला दुसरी बाजू पण सांगायला पाहिजे, कारण अशा वाईट कृत्य करणाऱ्या महिलांमुळे चांगल्या महिलांना सुद्धा डाग लागतो. बरोबर का चूक?
बरोबर.
काही महिला काय असतात, भुलतात किंवा त्यांना ते छान वाटायला लागतं, कुणी कौतुक करणारं नसतं. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन काही विश्व आहे, लक्षात घ्या. या सगळ्याच्या पलीकडे जाऊन सुद्धा विश्व आहे. दुसऱ्याचं नुकसान करून फेसबुकला इतके भारी भारी लोक असतात ना, किती छान दिसतेस, hello hello, hi hi hi, काय तुम्ही बोलत नाही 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 सुरू होते त्यांचं, हां, आणि मग त्याला कोणतरी फसतं. तर अशा फेसबुक इन्स्टाला भेटलेले जे काही पुरुष असतात त्यांचा एकच, म्हणजे पुरुषांचा एकच स्वार्थ असतो, बरोबर? त्यांना काही तिच्या सुखदुःखाशी घेणं देणं नसतं. आणि हे सगळं सुख काय आहे, क्षणिक आहे, क्षणिक तेवढ्यापुरतं आहे आणि नंतर ते संपणार आहे. लांबचा विचार करा, स्वतःला सक्षम करण्यामध्ये जास्त लक्ष द्या. मी कशी सक्षम होईल, माझ्यामध्ये काय क्षमता आहेत, मी त्या कशा बाहेर काढू. कुठल्याही पुरुषाचा खांदा शोधायला जाऊ नका, त्यांचा आधार शोधायला जाऊ नका. आणि जर तुम्हाला शोधायचाच असेल तर लग्न करून सन्मानाने त्याच्या घरात जा, पण दुसऱ्याचं नुकसान करून नाही, कोणाचा तरी संसार मोडून नाही.
कारण माझ्याकडे अशा पण महिला येतात की ज्या खूप अडचणीत आहेत. एक भाभी आहेत आमच्या, 3 मुलं आहेत त्यांना, आणि तिचा नवरा बुलेटवरून दुसरीला घेऊन जातो. म्हणते मला असं होतं चप्पल काढून मारावी की काय, समोरून जातो. आणि त्या 3 मुलांचं सांभाळणं ती स्वतः करते, कष्ट करून. असे जे काही